नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता सुशांत शेलार याच्याबाबत एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेता सुशांत शेलारने आजवर अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलं आहे, मात्र सध्या तो एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आला आहे. नुकताच सुशांतने त्याच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय, जो पाहिल्यानंतर त्याचे अनेक चाहते आता काळजीत पडले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता सुशांतची तब्येत प्रचंड खालावलेली दिसत आहे. या व्हिडिओमध्ये सुशांत शेलारची खालावलेली तब्येत पाहून अनेकांनी त्याच्याप्रती काळजी व्यक्त केली आहे. एवढा बारीक कसा काय झालास, तब्येत खराब झाली आहे का, तुला काही झालं आहे का, असे प्रश्न नेटकऱ्यांना पडले आहेत. सुशांत हा पहिलेपेक्षा खूपच बारीक झालेला दिसत आहे, त्यामुळे सुशांतच्या प्रकृतीबद्दल अनेकांनी आता काळजी व्यक्त केली आहे. सुशांत गेल्या काही वर्षांपासून अभिनय क्षेत्रापासूनही दूर आहे, मात्र तो राजकारणामध्ये सक्रिय आहे. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाच्या चित्रपट सेनेचा तो अध्यक्ष आहे. दरम्यान आता सुशांतची खालावलेली तब्येत पाहून अनेकांनी काळजी व्यक्त केली आहे.